नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची breaking_news. नागपुरातील आजचा आपला मोर्चा, महिला बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्याशी कृती समितीच्या नेत्यांशी चर्चा. आपला संप सुरूच राहणार अठरा डिसेंबर ते जोन दोन जानेवारीपर्यंत. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रिय मैत्रिणींनो, सप्रेम नमस्कार. आज नागपुरातील आपला मोर्चा प्रचंड मोठा झाला. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने अंगणवाडी कर्मचारी भगिनी मोर्चात सहभागी झाल्या होत्या. दुपारी महिला बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्याशी कृती समितीच्या नेत्यांची चर्चा झाली. मंत्रिमंडळात मानधनवाढीचा प्रस्ताव मांडेल असे त्यांनी आश्वासन दिले. दरमहा पेन्शनबाबत शासन विचार करेल असेही सांगितले. प्रत्यक्ष कोणताही ठोस निर्णय न झाल्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप सुरूच राहणार असल्याचे आम्ही मंत्री महोदयांना सांगितले. त्याप्रमाणे मोर्चा पुढे येऊन कृती समितीच्या नेत्यांशी संप सुरू ठेवण्याचा निर्णय सांगितला. मोर्चातील हजारो स्त्रियांनी या निर्णयाला पाठिंबा दिला. घोषणांचा गजर करत मोर्चाचा समारोप झाला. आपला संप सुरू राहणार आहे. कोणीही अंगणवाडी उघडू नये. प्रकल्पाच्या सर्व कामावरील बहिष्कार कायम ठेवावा. केंद्राची किल्ली देऊ नये. पूर्ण काम बंद ठेवावे. पुढील कार्यक्रम अठरा डिसेंबर ते दोन जानेवारीपर्यंत आपल्या गावात, भागात, तालुक्यात प्रकल्पात आंदोलन करावे. ग्रामसभा, पाठिंबा ठराव घ्यावेत. मधल्या काळात लोकप्रतिनिधीकडे पाठपुरावा करावा. तीन जानेवारी बुधवार रोजी सावित्रीबाई फुले जयंतीपासून मुंबईत आझाद मैदानावर बेमुदत आंदोलन सुरू. या आंदोलनाचे तपशील लवकरच कळवू. संघटित राहा, कणखर राहा, एकजुटीने राहा. आपला संघर्ष सुरू आहे. लड़ेंगे, जीतेंगे, हर जोर जुल्म के टक्कर में संघर्ष हमारा नारा है. भूलो मत, भूलो मत, हम सब एक है. एकट्या एकट्याने नाही तर एकजुटीने लढूया. हमारी युनियन हमारी ताकद. आपली निशा शिवरकर, अध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी सभा, महाराष्ट्र.